महागाई काही सुद्धा नाही साहेब. ज्या वेळेला पस्तीस रुपये पेट्रोल मी गाडीला टाकत होतो तेव्हा पंचवीस रुपये हाजरी होती. आज शंभर रुपये लिटर तेल आहे तर पाचशे रुपये हाजरी आहे साहेब. सीमेवरची जी काही घरं होती त्या घराला मोठमोठी भोकं पडली होती. पाकिस्तान गोळीबार नेहमीच करायचा. पाच एकर जमीन आहे मला, पाच एकर.
शेतकरी काय म्हणतोय?
सुखी आहे. एकोणीस हजाराचा मोबाईल वापरतोय पाच एकर शेतामध्ये. मला जरी दोन पोते कोणी नोटा दिल्या तरी मला आनंद वाटत नाही. एवढा आनंद मला मोदी साहेबाला पाहून वाटतंय या ठिकाणी.
सगळेच नेते फोन उचलत असतात, फोन कुठला नेता उचलत नाही असं नाही, पण ही उगाचच कोण ऍडव्हर्टाईज करत नाही दुसरा नेता, ह्यांना ऍडव्हर्टाईज करायची सवय लागलेली आहे.
जिकडे बारशी तिकडे सरशी. आम्ही ओमदादाला मागच्या पाच वर्षात निवडून आणलं होतं. आमचे राजभाऊ ओमदादाला खांद्यावर घेऊन नाचले, पण ओमदादाना एकही काम केलं नाही. ओमदादा फक्त हॅलो जग घेऊन आला, आलं इकडे आलं तिकडे. त्याच्यामुळे आता फक्त एकच पर्याय अर्चना ताई.
लोकसभेची निवडणूक आहे. ओमराजेचं एक भाषण असं ती लोकसभेचा मुद्दा मांडला म्हणून ती मुद्दा मांडतात ग्रामपंचायतीची. ही निवडणूक आहे लोकसभेची. गेल्या वेळेस ओमदादा उभं राहिले, निवडून आले, संसदेत पहिलं भाषण केलं, मोदी साहेब तुमच्यामुळे मी निवडून आलो. आणि आता त्याच मोदीची टिंगल करतात ओमराजे, भाजपामुळे निवडून आले ते आणि मोदी गॅरंटी होती म्हणून निवडून आले.
शिवाय पर्यायच नाही देशाला. जर पर्याय असता तर चाळीस जणाला एक यावं लागलं नसतं देशात.
सर्वसामान्य जनता मोदीच्या पाठीमागे, फक्त मोठे मोठे नेत्याला खायला मिळाला नाही म्हणून त्यांना वाटतंय मोदी नसावा.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शक हो, dharashiv लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज dharashiv शहरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ सभेला सुरुवात झाली आहे. आता मी जिथं सभा आहे त्या सभेच्या बाहेर खरं तर उभा आहे. तुम्ही बघू शकता जवळपास तीन टेंट, भले मोठे टेंट खचाखच भरून गर्दी त्या ठिकाणी, बाहेर लोक त्या ठिकाणी सभा ऐकतायत. मोठी गर्दी या परिसरामध्ये झाली आहे. खरं तर मोठ्या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये नरेंद्र मोदींची सभा सुरू आहे. आता मी व्हिडिओ करतो त्यावेळेला पाठीमागे त्या ठिकाणी मोदींचं भाषण सुरू आहे. तुम्ही बघताय की आतमध्ये मैदान भरून त्या ठिकाणी आम्हाला जाता देखील येणार ते शूट करायला, आणि बाहेरची गर्दी त्या ठिकाणी कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील की मोठ्या प्रमाणामध्ये संख्या त्या ठिकाणी इथं सभेच्या बाहेर देखील त्या ठिकाणी चित्र दिसते. अजूनही लोक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सभेसाठी उपस्थित राहत आहेत. खरं तर यंदाची निवडणूक ही त्या ठिकाणी omraje nimbalkar विरुद्ध अर्चनाताई पाटील अशा पद्धतीचा हा सामना आहे. मोठी चुरशीची निवडणूक होणार आहे, वेगवेगळ्या मुद्द्यांवर मतदान होणार आहे. खरं तर ओमराजेंच्या बाजूनी विविध मुद्दे मैदानामध्ये आहेत, अर्चनाताई पाटीलांच्या समर्थनार्थ विविध मुद्दे लोक त्या ठिकाणी बोलतायत. खरं तर या व्हिडिओच्या पूर्वी देखील येणाऱ्या लोकांशी आपण तुळजापूर फाट्याला त्या ठिकाणी बोललो, लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, वेगवेगळ्या पद्धतीने लोक बोलतायत. इथं देखील काही लोक मायापाशी उपस्थित आहेत. खरं तर ही सभा झाल्यानंतर देखील आपण लोकांशी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत, परंतु साधारण गर्दी काय आणि काय प्रतिक्रिया हे आपण विचारणार आहोत. नमस्ते, कुठून आला?
औसा.
किती गर्दी आहे आतमध्ये?
dharashiv Lok Sabha मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असल्यामुळं या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय जमलेला आहे.
किती गर्दी असेल आतमध्ये?
काय म्हटलं?
गर्दी गर्दी किती असेल?
दोन लाख दोन लाख जवळपास दोन लाख.
दोन लाख गर्दी.
मग
ही टेंट केवढा मोठा आहे, आम्हाला आज जाई ना इकडं आता.
टेंट खूप मोठा आहे.
हा, दोन लाख गर्दी आहे.
दोन लाखच्या वर गर्दी आहे.
बर, इकडे काय लोक कुठून आला?
उस्मानाबाद जिल्हा आहे माझा, कळंब तालुक्यामधनं मी आलोय मोदी साहेबाला पाहण्याकरता. ज्याच्या ज्याच्या हातामध्ये देशाच्या सीमा सुरक्षित आहेत, ज्यांच्या देशाच्या हातामध्ये किसान समृद्ध आहे, ज्यांच्या दे- हातामध्ये आज मजूर सुद्धा समृद्ध आहे, महागाई काही सुद्धा नाही साहेब. ज्या वेळेला पस्तीस रुपये पेट्रोल मी गाडीला टाकत होतो तेव्हा पंचवीस रुपये हाजरी होती. आज शंभर रुपये लिटर तेल आहे तर पाचशे रुपये हाजरी आहे साहेब. कमी नाही काही, भरपूर आहे. आणि त्यांना पाहण्याकरता मी एवढ्या लांबून चाळीस किलोमीटर आलोय. एवढा आनंद वाटतोय की मला जरी दोन पोते कोणी नोटा दिला तरी मला आनंद वाटत नाही, एवढा आनंद मला मोदी साहेबाला पाहून वाटतंय या ठिकाणी.
बर.
हो, भयंकर आनंद वाटतंय मला.
काय आता आतमध्ये सगळी सभा चालू आहे, लोक गर्दीत जमले, काय म्हणते ती लोक गावाकडे निवडणुकीचं?
काही सुद्धा म्हणत नाही, हे लोक आनंदानच बघत होते. आणि याच्या पाठीमागे एक नेता महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, बाळासाहेब स्वर्गीय ठाकरे, बाळासाहेब ठाकरे. याही सभेला असेच लोक येत होते. टाळ्या वाजवा, अभिमानाची गोष्ट आहे.
हा.
आणि त्याच्या पाठीमागे देशामध्ये हा ज्यांच्याकडे की कुठलाही स्वार्थ नाही, ज्यांच्या नावावरती दहा फूट जागा ह्या भारत देशामध्ये नाही, खंडप्राय देश आहे माझा भारत, त्यांच्या नावावर कुठली गाडी नाही, घोडी नाही, साधी सायकल सुद्धा नाही, असा निस्वार्थी माणूस आज माझा नरेंद्र मोदी इथं आलेला आहे. म्हणून मला दुप्पट या ठिकाणी शक्ती आलेली आहे, म्हणून तुमच्या समोर मी या ठिकाणी बोलत आहे.
काय लोक म्हणते ती बाहेर, काय मोदी सरकारचं काय काम आहे म्हणते ती, महागाई वाढवली आहे म्हणते ती, कसं करायचं त्याचं?
अरे बाबा हो, एवढा मोठ्या जनसंख्येचा देश आहे, आपलं घर आपल्याला सांभाळणं होत नाही, देश सांभाळणं साधी गोष्ट नाही. या देशाला सांभाळणारा हाच हिरा जन्माला आलेला आहे. धन्य धन्य ती माता जिनं त्यांना जन्म दिला आणि या भारत देशाचा पंतप्रधान त्यांना केलं. नाहीतर आतापर्यंत आपल्या शेजारी देशाने आता इथवर कब्जा आपल्यापर्यंत केला असता, माहित नाही का? सीमेवरती गोळीबार तीन वर्षापासून बंद झालाय, तीन वर्षापासून. सीमेवरची जी काही घरं होती त्या घराला मोठमोठी भोकं पडली होती, पाकिस्तान गोळीबार नेहमीच करायचा. तीन वर्षामध्ये साहेब एक सुद्धा गोळीबार नाही. शेतकरी समृद्ध आहे, मजूर समृद्ध आहे, कर्मचारी समृद्ध आहे, पण मी पण सुखी आहे याच्यामध्ये.
शेती किती आहे शेती?
पाच एकर जमीन आहे मला, पाच एकर.
शेतकरी काय म्हणतोय?
सुखी आहे, सुखी आहे.
हा. हा.
आहे साहेब, एकोणीस हजाराचा मोबाईल वापरतोय पाच एकर शेतामध्ये. काय थोडं आम्हाला सांगा. हा, याच्यापेक्षा सरकारनं काय द्यावं आम्हाला?
हा हा
काय द्यावा आम्हाला? साडी मिळत नव्हती बायकोला पाच हजाराची साडी घालायला.
हा
कमी नाही काही, काही कमी नाही. मोदी सरकारच्या काळामध्ये काही कमी नाही.
सरकार चांगलं आहे मग.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
इथं किती मतांनी निवडून येतील अर्चनाताई?
अर्चनाताई कमीत कमी दोन लाखाच्या पुढून, दोन लाख ते अडीच लाख.
हा
फिर एक बार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहे. ह्या देशाला आणि ह्या जिल्ह्याला जर सक्षम बनवायचं असेल तर मोदी साहेबांसारख्या नेत्याची, सक्षम नेत्याची गरज ह्या आणखी देशाला पुन्हा नंतर आहे.
हा
त्याच्यामुळं आणखी जसं आमच्या साहेबांनी सांगितलं की एक सक्षम असं नेतृत्व जर कुणाकडे ब- बघून पाहिलं वाटतं तर तर ते फक्त मोदी साहेबाकडे बघून वाटतं की हे सक्षम नेतृत्व आहे. आणि बा- भारत देशाला महासत्ता बनवण्यासाठी शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की मोदी साहेब अजि- अजिबात बिलकुल कमी पडणार नाहीत. त्याच्यामुळं फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
इथं स्थानिक पातळीला काय होईल खरं तर
स्थानिक स्थानिक पातळीचा जर विषय घ्या स्थानिक पातळीचा जर विषय घ्यायचा म्हणलं तर विद्यमान खासदार जे आतापर्यंत होते त्यांच्याकडे एक वीस मिनिटं बोलायला विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करू शकत नाहीत. ते चर्चा करतात पंक्चरवाल्यासारखी, मी जोक दिला, मी डॉक्टरला फोन केला, पण ते खासदारचं काम नाही. ते खासदारचं काम असं असतं की ह्या जिल्ह्याला भरभरा भरभराटीचा निधी खेचून आणण्याची ताकद पाहिजे. जर खेचून आणण्याची ताकद असेल तर ती फक्त सक्षम माननीय अर्चनाताई पाटलाकडेच आहे. आणि मी शंभर टक्के सांगतो की आपल्या जिल्ह्यामधनं अर्चनाताई पाटील निवडून येणार आहेत आणि आल्यानंतर आपल्या जिल्ह्यासाठी राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या तिजोऱ्या बाराही महिने उघड्या ठेवण्याची क्षमता फक्त माननीय राणादादांकडे आहे.
ठीक आहे, तिकडे अजून कार्यकर्ते आहेत. कुठं आला?
बार्शी.
बार्शीमधनं आला काय? राजेंद्र राऊत.
फक्त हा राजेंद्र राऊत.
काय म्हणते तिकडे बार्शीचं वातावरण?
अर्चनाताई पाटील.
हा अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
बार्शीकर काय म्हणतात सगळे?
बार्शीकर बी घड्याळच.
घड्याळच.
हा.
दादा, ओम दादा.
ओम दादाच काय सांगा बरं तिथं.
हा
सगळेच नेते फोन उचलत असतात, फोन कुठला नेता उचलत नाही असं नाही, पण ही उगाचच कोण ऍडव्हर्टाईज करत नाही दुसरा नेता, ह्यांना ऍडव्हर्टाईज करायची सवय लागलेली आहे.
हा हळूहळू. हा हा
स्वतः स्वतः हे करायचं, कार्यकर्त्याने हे केलं पाहिजे, डोक्यावर घेतलं पाहिजे.
हा
ही स्वतःच मी नाचते तर मीच, सगळंच बँड बी वाजवते तर हीच नाचते तर मीच.
हा
या अर्चनाताईशिवाय पर्याय नाही. आणि मोदी साहेबाचं हात बळकट करण्यासाठी अर्चनाताईला आपल्याला सभागृहात पाठवायचंय.
हा काय म्हणला, कुठं आलाय?
आम्ही बार्शीहून आलोय, बार्शीहून आलोय.
हा
जिकडे बार्शी तिकडे सरशी, जिकडे बार्शी तिकडे सरशी.
हा
आमचा नेता असा आहे राजभाऊ राऊत की राजभाऊ राऊतांना सांगितलं अर्चनाताई माझी बहीण आहे, तिला कमीत कमी जेवढं मिळेल एवढं भरपूर मतांना निवडून देणार.
हा.
हा, ओमदादाचं काही काम नाही. ओमदादा फक्त हॅलो जग घेऊन आला, याला इकडे आलं तिकडे. ओमदादाचं काही काम नाही.
हम्म.
ओमदादा फक्त फोनवर बोलतो. ओमदादाचं दुसरं काही काम नाही. ओमदादाना बार्शी तालुक्यामध्ये काही काम केलं नाही.
हा.
नुसतं ओमदादा म्हणजे फोन दादा आहे.
हा.
हा, आम्ही कट्टर राऊताची माणसं आहेत. आम्ही ओमदादाला मागच्या पाच वर्षात निवडून आणलं होतं. आमचे राजभाऊ ओमदादाला खांद्यावर घेऊन नाचले, पण ओमदादाना एकही काम केलं नाही, काही काम केलं नाही.
हा. हा.
त्याच्यामुळे आता फक्त एकच पर्याय, अर्चना ताई, बस.
बर, ठीक आहे. कुणाला?
भूम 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 तालुक्यातून मी आलेलो आहे.
बर.
आज आंतरराष्ट्रीय दर्जाचे आपण जे वातावरण पाहतोय, ह्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वातावरणामध्ये बाहेरच्या देशाचे पंतप्रधान, बाहेरच्या देशाचे राष्ट्राध्यक्ष यांनी सुद्धा जवळपास सत्तर टक्के जगातील सत्तर टक्के नेत्यांनी मोदीजींचं नेतृत्व मान्य केलंय आणि जी ट्वेंटी सारखी परिषदेचा आपल्याला मान आपल्या दिल्ली दिल्लीला मिळाला, आपल्या देशाच्या राजधानीला मिळाला.
हम्म.
त्या ठिकाणी परदेशातून सगळे पाहुणे, प्रमुख पाहुणे, मग जेवढे जगात देश आहेत तेवढे ज्यांना ज्यांना आपण आमंत्रित केलं तेवढे सगळे त्या ठिकाणी येऊन उपस्थित येऊन त्याच्यामध्ये साधक बाधक चर्चा होऊन मोठमोठे अशा प्रकारचे जे करार होते ते करार मान्य झाले.
हम्म. हम्म.
आपल्या देशातून, आपल्या राज्यातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा मोदीजींच्या कार्याकडे बघून आणि मोदीजींच्या विकासाचा भराटा बघून आदरणीय अजितदादांनी देखील त्यांना त्यांच्यासोबत जाऊन आपल्या कार्यामध्ये त्यांच्या त्या वा जी विकासाची गंगा आहे त्या विकासाच्या गंगेला आपण देखील स्वच्छ केलं पाहिजे आणि विकास त्याच पद्धतीने होत गेला पाहिजे.
हा, ठीक आहे.
विकास हा कुठेही खंडित झाला नाही पाहिजे.
मग विकासाला मतदान केलं पाहिजे वाटतंय. नमस्कार.
वाशी वाशी तालुक्यात, वाशी वाशी हा.
कुठून आले? वाशी. मग काय म्हणते वाशीकर?
आता ही लोकसभेची निवडणूक आहे.
हा
ओमराजाचं एक भाषण असं की ती लोकसभेचा मुद्दा मांडलाय म्हणून ती ग- मुद्दा मांडतात ग्रामपंचायतीची.
हा
ही नव निवडणूक आहे लोकसभेची.
हम्म.
गेल्या वेळेस ओमदादा उभं राहिले, निवडून आले, संसदेत पहिलं भाषण केलं, मोदी साहेब तुमच्यामुळं मी निवडून आलो.
हा
आणि आता त्याच मोदीची टिंगल करतात मोदी ही अं, ओमराजे. तर त्यांना ह्यावेळे भाजपामुळे निवडून आले ते आणि मोदी गॅरंटी होती म्हणून निवडून आले.
हा मग मागच्या वेळेला भाजपची मतं त्यांना मिळाली होती. हा हा
एकट्या उ- औसा तालुक्यातून पंचावन्न हजार लीड ओमराजेला आहे.
हा
आता तिथं पंचावन्न हजार पंचावन्न हजार मतं मिळत नाहीत.
हा
ह्या वेळेस आता मोदी की गॅरंटी अर्चना द्यायच्या पाठीमागे, त्याच्यामुळं ओमदादाचाच कार्यक्रम डोस.
हा कार्यकर्ते येरमाळा मच्छी फेमस येरमाळा.
येरमाळ्याहून आलेलो आहे मी, विकास भाऊच्या. हा विकास, हो हो,
हा बर, काय म्हणता येरमाळकर?
येरमाळकर बीजेपी सोबत आहे, अर्चनाताई सोबत.
बर, तरुण पोरं काय म्हणते ती?
बीजेपीच पर्याय नाही, मोदीशिवाय पर्यायच नाही देशाला.
बर, हा
जर पर्याय असता तर चाळीस जणाला एक यावं लागलं नसतं देशात.
हा
जेव्हा चाळीस जण एक साईड एक एका साईडनं उभा राहतात तेव्हा समोरच्या माणसात काहीतरी दम आहे म्हणून चाळीस जणाला एक व्हावं लागलंय या देशात.
हा हा हा
सत्य परिस्थिती आहे. ज्यांनी पन्नास वर्ष खाल्लं ते आज म्हणतात मोदींनी दहा वर्षात खाल्लं, मग ती काय हिशोब देत नाहीत, काय खाल्लं ती विकास सांगत नाहीत.
हा
त्यांनी जी केलंय ती बिघडायला दहा वर्ष गेलेत आणि पाच वर्ष द्या मोदीला, मोदीचा रिझल्ट कळेल तुम्हाला.
हा
ज्यांना डोकं नाही ती म्हणतात मोदीनं सगळं खाल्लं, हे नाही.
हा
मोदी बदलतंय, पण बदल काय लगेच एका दिवसात दिसत नसतंय, वेळ द्यावा लागणारच आहे.
वेळ द्यावा लागणार.
सर, सर्वसामान्य जनता मोदीच्या पाठीमागे आहे.
हा
फक्त मोठे मोठे नेत्याला खायला मिळा नाही म्हणून ते त्यां- त्यांना वाटतंय मोदी नसावा.
हा
हा, इथं अर्चनाताई निवडून येणार आहेत, दोन लाख मतांना निवडून येणार आहेत. आमचा वाशी भूमपरांडा तालुक्यात तानाजी सावंत साहेबाची भरपूर कामं झालेली आहेत.
हा
रोडची पुन्हा म, नदी नाले ही भरपूर कामं झाले तानाजी सावंत साहेबाची आणि न- विकासाची कामं एक नंबर झालेली तानाजी सावंत साहेबाची.
हा ठीक आहे, बोला.
मी धाराशिवचा आहे.
धाराशिवचा आहे.
हां, देशाची अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरून पाचव्या स्थानावर आली.
हा हा
आता जर तिसऱ्या स्थानावर असं आणायचं असेल, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत असेल मोदी. आता लोक म्हणतात अर्थव्यवस्था सुधारली म्हणजे काय? आपल्या गावात एक सायकल बघायला मिळत नव्हती, आता तिथं चार चाकी मोटर, म्हणजे अर्थव्यवस्था सुधारल्याचं ही प्रतीक आहे.
हा
म्हणून तिसरी अर्थव्यवस्था होण्यासाठी देशाशिवाय पर्याय नाही, चारशेशिवाय पर्याय नाही. आणि बाय ज्या मोदीला अमेरिकेनं दोन हजार दोन साली विसा नाकारला होता, ते आज लाल पायघड्या घालतात.
हा
ती कशाचं प्रतीक आहे? मोदीचं ठामपणाचं प्रतीक आहे. त्यामुळं देशाला वाचवायचं असेल तर मोदीशिवाय दुसरा पर्याय नाही. आपकी बार चारशे पार.
कुठनं आले?
नमस्कार, मी मी कळंबवरून आलो आहे.
कळंब.
कळंब.
हा, काय म्हणतात मोदीजी?
मोदी साहेब आपल्या देशाला असतील तरच आपला देश सुरक्षित आहे आणि जे मागातल्या साठ वर्षाच्या काळात काँग्रेस सरकारनं केलेलं नाही ते मोदीशिवाय पुढं बी आणि त्यांच्याशिवाय दुसरा कोणी करू शकत नाही.
हा हा
अबके बार चारसो पार, फक्त मोदी.
ठीक आहे.
नमस्कार, मी औसा तालुका अभिमन्यू पवारचा कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचा भक्त आहे.
हा
आज या सभेला विराट विराट सभा झालेली आहे. जवळपास रस्त्यावरती आज जवळ पन्नास हजार पब्लिक असेल. एवढी सभा कधीच कधी आयुष्यात कधी मोठी बघितली नाही आणि देशाचा विकास व्हायला लागला आहे म्हणूनही एवढी मोठी सभा आहे.
हा
मोदी साहेबांना ऐकायचं लोकांना. आज एवढा विकास भारताचा झालेला आहे. आज आपली आर्थिक परिस्थिती न- पाचव्या नंबरवर आलेली आहे. जगामध्ये पाचव्या नंबरवर आर्थिक परिस्थिती आलेली आहे आणि पुढच्या वेळेस तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे.
हम्म
एवढी गॅरंटी मोदी साहेबांची आहे.
हम्म
त्यांच्या मागं आम्ही भक्कम उभे आहेत आणि भक्कम उभे राहणार.
ठीक आहे. तर जवळपास त्या ठिकाणी बार्शी असेल, औसा असेल, वाशी असेल, उमरगा असेल, इथं dharashiv असेल, अशा बऱ्याच भागातून त्या ठिकाणी लोक आज नरेंद्र मोदींची सभा ऐकायला इथं आले आणि त्या लोकांशीच आपण बोललो, संवाद साधला. खरं तर धाराशिवमध्ये यंदा मी म्हणाल तसं omraje विरुद्ध archana patil अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि ही सगळी लोक त्या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये इथं येऊन त्यांनी खरं तर मोदींची सभा त्या ठिकाणी अटेंड केली आहे. खरं तर इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी लोक विकासाच्या संदर्भामध्ये प्रश्न मांडतायत, दवाखान्याची मदत मोठा मुद्दा त्या ठिकाणी होतोय. rana पाटलांनी संस्थेच्या माध्यमातून केलेली मदत लोक त्या ठिकाणी सांगतायत, निधी त्यांच्या आमदारकीच्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये आला आणि विकास कामं झाला हे सांगतायत. मोदींच्या गॅरंटीवर आमचा विश्वास आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया इथले लोक देत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीला त्या ठिकाणी आपले स्थान वाढलं देशाचं असं लोक म्हणतायत. सगळ्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे महागाई वाढली का हे सांगताना ते लोक सांगतायत की महागाई वाढली असली तरी रोजगार वाढला आहे. पूर्वी पाच पंधरा रुपयाने कामाला जाणारी लोक आज पाच सहाशे रुपयाने कामाला चालले, त्यामुळे महागाई अजिबात नाही असं लोकांचं मत आहे.
आणि पुन्हा एकदा आम्ही इथं मोदींच्याच पाठीमागे राहणार आहोत. ओमराजेंचं काम नाही, ओम दादा म्हणजे फोन दादा, अशा पद्धतीच्या देखील प्रतिक्रिया त्या ठिकाणी इथल्या लोकांनी दिलं चित्र पाहायला मिळालंय. त्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी इथं उद्या मतदान करत असताना अशा पद्धतीच्या सभांचा परिणाम काय होतो आणि लोक काय पद्धतीचा विचार करून मतदान करतात आणि निकाल काय लागेल हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. परंतु तुर्तास तरी या भागामध्ये वेगवेगळ्या भागातून आलेले लोक मात्र अर्चना पाटलांचं देखील वातावरण चांगलं असल्याचं चित्र त्या ठिकाणी सांगताना दिसत आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, dharashiv.